त्याने प्रसाद वाटतोय तो नाही ना सांग.
नवीन बाईक घेतले काय काय विषय खोल. हे बघा
हिरोईनची आहे.
हिरोईनची इथे दादाची.
क्लिअर टाक रोहन पाटील.
तर काय स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या aagri koli यूट्यूब चॅनलवर. तर काय आज आहे सात सप्टेंबर आणि आजपासून ganpati सुरू होत आहेत. तर मी अगोदर जाईन मांडवात. मांडवात तुम्हाला कसं डेकोरेशन केले ते दाखवीन. मम्मी पप्पा थोड्या टायमात येतील नंतर, मग नंतर आम्ही गावात फिरू. आणि जर तुम्ही त्या दिवशीचा आगमनाचा ब्लॉग बघितला नसेल तर हा ब्लॉग झाल्यावर नक्कीच बघून घ्या. तर चला ब्लॉग कंटिन्यू करूया. अगोदर बाहेरून मांडव बघून घ्या. जर तुम्हाला यायचं असेल देवळाच्या समोरच आहे मांडव. बघा यात माझा पण फोटो आहे. आता तुम्हाला सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवतो.
हे गजानन तू वागीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
मांडवात पण दर्शन झालं, देवळात पण झालं. आता आम्ही चाललोय बडी माती. चाललो टिकू दादाच्या घरी.
विधिचिन्शाव सततं प्रभो.
आता सृजल दादाकडे,
नाव मस्त ठेवले बापासने.
आता कौशिक दादाकडे.
ब्लॉग चालू आहे आमचा. श्रवण कुमार ब्लॉग बनवत आहे. मिलिंद त्यांच्या घरी आलेला आहे. आम्हाला हात पकडून अशोक बस ना. त्याने प्रसाद वाटतोय तो नाही ना सांग.
आता वाढत आलोय जेवायला मागे. हे बघा काय दिलं, शुभ लाभचा टॅग. इकडे बघा रिती सीतीच्या बोटांना नेलपेन लावायला लागले. इकडे कॅफे खोललाय, गेमिंग कॅफे. प्रिन्स करत तर्फे, टिकू शेट तर्फे कॅफे खोललाय, गेमिंग कॅफे. <laughs>
हाय, लाईक करो, सबस्क्राईब करो.
तेवढाच येते तुला, दुसरं काय बोलूच नको तू. <laughs> टिक्कू शेटने यावर्षी बक्षीस ठेवलाय, पहिली रँक वीस हजार, गेमिंग कॅफे पबजी प्लेयर्स, हा फ्री फायर पबजी. विचाराचा मोबाईल बघा, तरी तो आलाय. वीस हजार बक्षीस आहे, एक नवीन मोबाईल येईलच त्याच्यात.
मला माहिती आहे रघु असतो.
वीस हजार रुपये पाहिजे ना आपल्याला. गेलं वीस हजार त्यांचे. मामाकडचे आई बाबा, अजून मावशी आल्यात, मामा कालवारचे.
Two thousand years later.
तर गाईज थोडे वेळ घरी आलेलो, आता परत चाललो मांडवात. आता थोड्या वेळात आरती चालू होईल. इकडे गर्दी बघा कवडे आहे. ह्यो आमचा ढोलकी वाजवणारा लालू दादा दरवर्षी ह्योच वाजवतो.
लाव लाव लाव.
तो गाईस, आरतीचा लाभ घेऊन आम्ही चाललोय आता टिकू दादाकडे परत. याला जायचं होतं तेव्हा मी पण चाललोय.
ब्लॉगर आलाय का?
आरशाचा फायदा बघा,
होय, बाजूला पोरांनो.
यासाठी आणली आरशा लावलाय बघा फोटो काढायसाठी.
पण आपलं लावता का बोल?
आता घरी जाऊन डीपी चेंज करेल, डीपी चेंज करेल घरा जाऊन.
नको थंडा नको. अरे काय चार दिवस बाकी.
होय चार तारीख, होय चार तारीख, चार तारीख.
पळ पळ किंवा ये.
आता मी चाललोय कस्तूप दादाकडे. नवीन बाईक घेतले काय काय विषय खोल बघा.
हिरोवनची आहे.
हिरोनची इथे दादाची.
क्लिअर टाक रोहन पाटील.
आणि इकडे रोहन दादानी त्यांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे स्कूटी घेऊन.
सोबला.
दररोज इंस्टावर स्टोरी विरी ठेवायचा, शेवटी घेतली बाबाला आले दोन. अच्छा आला प्रोफेशनल आहे वाटते, एक्सपिरियन्स आहे याला.
कमलेश आया था ना तुम्हारे पास आया था कमलेश, क्या बोल रहा था?
तर काय आता रात्रीचे वाजले दहा आणि आजचा ब्लॉग इकडे सेंड करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, अजून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाय.